मी आपल्या सर्वांनाच धन्यवाद देते मला राष्ट्रवादी पक्षाने राज्यसभेची उमेदवारी दिली राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष कार्याध्यक्ष सर्वच पदाधिकारी कार्यकर्ते सर्वांनीच या माझ्या पदासाठी भरभरून सर्वांनीच मान्यता दिली आणि आज मी आपल्यासमोर म्हणून इथे उपस्थित होण्यासाठी सर्वांनी सर्वांचं पाठबळ आहे आणि आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देऊ इच्छिते राज्यसभेचे खासदार म्हणून मला निवडून देत असताना आज ज्या ज्या कार्यकर्त्यांनी ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी ज्या ज्या सर्वच तळागाळातल्या जनतेनी माझ्या या पाठिंब्यासाठी या निवडीसाठी तळमळीने प्रयत्न केले त्या सर्वांतच मी सुरुवातीला आभार मानते आज माझ्या निवडीबद्दल राष्ट्रवादी पक्षाच्या या पुणे जिल्ह्यातल्या सर्वच माझ्या पदाधिकाऱ्यांनी स्वागताचा इथे उत्साह ठेवलेला आहे त्या माझ्या सर्वच कार्यकर्त्यांचा हा उत्साह बघूनच माझ्या या पुढील काळातील ऊर्जेसाठी माझ्या भरभरून कामासाठी ही ऊर्जा हीच माझ मला बळ देणारी असणार आहे आणि या ऊर्जेवरच मी माझ काम करणार आहे आपल्याला माहिती आहे की बारामती मतदारसंघामध्ये लोकसभेसाठी प्रचार करत असताना अनेक गोष्टींचा मला ज्या मतदारसंघामध्ये फिरत असताना अनेक गोष्टी जाणवल्या आणि आपल्याला माहिती आहे की बारामती मतदारसंघामध्ये माझं एकच ध्येय होतं की बारामती विधानसभा मतदारसंघासारखाच विकास इतर तालुक्यातल्या मतदारसंघामध्ये करण्यासाठी माझा नेहमीच प्रयत्न असणार आहे आणि इथून पुढच्या काळातही त्या पद्धतीने काम करण्यासाठी मला माझी जनता बळ देईल यावर माझा विश्वास आहे नक्कीच कुठलीही चांगली काम करण्याची संधी असेल तर आपण त्या संधीच सोडून करण्यासाठी माझे नक्कीच प्रयत्न असतील लोकसभेमध्ये तुम्ही सर्व मतदारसंघात घेतला खरंतर लोकसभा निवडणुकी दरम्यान आम्ही जिथे तिथे जात होतो तिथे प्रतिसाद अतिशय चांगला होता पण जनतेचा कौल हा मान्यच करावा लागेल आणि आम्ही सगळेजणच आत्मपरीक्षण करत आहोत नक्कीच काय धरलं असेल याची आम्ही सगळेजण कारण करत आहोत आणि नक्कीच आम्ही सगळेजण मिळून कोरडा काढतो पक्षाने ठराव देखील वाढला की तुम्हाला राज्यमंत्री माझ्या पक्षातील लोकांचा हा आहे की त्यांना अपेक्षा आहे आणि मला असं वाटत की जर संधी मिळाली तर नक्कीच त्यासाठी प्रयत्न करणं आणि त्या सोनं करणं माझं काम आहे आणि त्यासाठी मी जरूर प्रयत्न आता आपण म्हटलं प्रयत्न करायचं आपल्याला माहिती आहे की सांगितल्या नक्कीच काय घडलंय याचा विचार करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आणि याच्यावर नक्कीच तोरडा काढाव पक्षाने ठराव देखील मांडला की माझ्या पक्षातील लोकांचा हा मोठेपण आहे की त्यांना माझ्याकडून भरपूर अपेक्षा आहे आणि मला असं वाटत की जर संधी मिळाली तर नक्कीच त्यासाठी प्रयत्न करणं आणि त्या संधीचं सोनं करणं माझं काम आहे आणि त्यासाठी मी जरूर प्रयत्न करेन

आणि याच्यावर नक्कीच विचार करून पुढचे वाटचाल करू आणि मला वाटतं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये असं काही दिसणार नाही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय तुमचे प्रयत्न असणार आहेत का काय तुमच्याकडनं फेरबदल केले जाणार काय आढावा घेतला जाणार नक्कीच सगळे जण मिळून आता पक्ष राष्ट्रवादी पक्ष त्यांची सर्वच वरिष्ठ नेते सगळेजण हा सगळं ठरवतो आणि याच्यावर किती दुसरं खरं तर असं बोललं जातो बारामती तुम्ही लोकसभेला सुटण्याचं आणि विधानसभेला दादा असं चित्र आहे तरी पण आता काही जण नवीन दादा म्हणून राहिले उमेदवारी लढायची म्हणताय त्यांच्या गरज काय आहे मला असं वाटत की प्रत्येकाला इच्छा असायला पाहिजे इच्छा असाव्यात शेवटी जनता ठरवेल काय करायचं